सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या तीन विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधील कॉम्प्युटर विभागाच्या तीन विद्यार्थ्यांची अस्मिग्रेड प्रायव्हेट लिमिटेड, बेंगलोर या नामांकित कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी दिली. नोकरी निवडीमध्ये आर्यन शिंदे, अनुराग कुरणे व मयुरी तहसीलदार या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सदरहू विद्यार्थ्यांना वार्षिक रुपये चार ते सहा लाखाचे पॅकेज कंपनीने घोषित केले आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी पी माळगे यांनी दिले. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admote यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. विभाग प्रमुख डॉक्टर अर्चना चौगले, प्लेसमेंट कोऑर्डिनेटर प्राध्यापक रोहित माने यांचे विद्यार्थ्यांना सहकार्य लाभले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.